संगमनेर शहरापासून जवळच असलेले कुरण गावात कत्तलीची जनावरे असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गोविंद ओमासे यांनी दोन ठिकाणी छापा टाकला. परंतु या ठिकाणी दुधाची जनावरे आढळून आल्याने आणि कत्तलीची जनावरे न सापडल्याने दोन्ही पक्षात शाब्दिक चकमक झाल्याने गावातील लोक जमा झाले होते. वाढती गर्दी पाहून पी आय ओमासे यांनी फोन करून फौज फाटा बोलावला, परंतु कोणतेही कापण्याचे जनावरे किंवा गोमांस सापडले नाही असे DYSP Deore यांनी सांगितले. परंतु पी आय ओमासे यांनी 25 लाख रुपये मागितला असा आरोप DYSP Deore यांच्याकडे गावकऱ्यांनी लेखी निवेदनात दिले आहे. आज कुरण गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पहाटे 25 ते 30 लोकांना संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आले आहे. तर काल याच दिवशी दुपारी महिलांचे 3 गंठण चोरीस गेले. खरे तर ओमासे यांनी या तपासाकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे होते, मात्र ते एका खबऱ्याच्या फोनवरून या ठिकाणी गोवंश तपासासाठी आले. यावरून जनतेत उलटसुलट गोष्टी बोलल्या जात आहेत.
मोनूला गचंडी दिली आणि डायरेक्ट त्यांनी जनावर सोडायची, म्हणे तुम्ही कापायचा धंदा करता. आणि दुधाच्या गाय आमच्या, आम्ही 25 वर्षाचे लायसनदार व्यापारी आहे. इथून गुजरातला शेतकऱ्यांना गाय देत्या, दुधाच्या गाय ठेवत्या. आम्ही शिर्डी संस्थाला बी दूध भरेले, त्याचा रेकॉर्ड आहे. आम्ही दूध डेअरीला इकडे दूध संगमनेरला दूध भरेले, त्याचा रेकॉर्ड आहे. आणि शिवाय आम्ही सगळे 25-26 वर्षापासून लायसन, आमचे लायसनदार व्यापारी, आम्ही बिना लायसन व्यापारी नाही. धंदा करतो, घे बेचच्या दुधाचे गायचा करतो.
हा, कापायचा काय तो कुठला विषय नाही.
कापायच्या जनावरांचा आमचा धंदा विषय नाही आहे.
हा.
बाया माणसं होते, त्यांच्या अंगावर हात टाकायला लागला, गाया पण सोडायला लागला.
आपण सोडून.
अशी त्यांची व्यवस्था अशी. मग आमचे गाववाले लोक सगळे आले, मग त्यांना इथून काढायची प्रयत्नात लागले होते. त्यांना काढून दिला, त्यांना मारहाण थोडी केली, त्यांना मारेल नाही आमचे कोणी, आम्ही स्वतःहून त्यांना काढून दिले.
आणि त्याने माफी पण मागितली ना.
हा, त्यांनी इकडे माफी मागितली, पण त्यांनी सांगितलं का बा आम्ही लिहून देतो तुम्हाला, का तो आम्ही तुमच्यावर काय कायदेशीर करू नये ना. त्यांनी परत येऊन आमचे ठरले 5-25 माणसं उचलून नेले रात्री 4 वाजता.
ह्या कसाईचा माल इथं आणत नाही आणि काही वगैरे इथं कत्तलखाना नाही. तर ओमासे साहेबांनी जी केली, ओमासे साहेबांनी डायरेक्ट धाड टाकली आणि आमच्या गावातले मोहम्मद अमीन शेख हे एक दुधाचे चांगले मानाने चांगले गाजलेले व्यापारी आहे आणि त्यांचा दूध धंदा आहे. त्यांची शेती, त्यांच्याकडे भरपूर गाया, जर्शी गाया असतात आणि म्हशी असतात. ते म्हशी आणि गाईचं दूध दूध डेअरीमध्ये ते दूध डेअरीमध्ये टाकून त्यांचा व्यवसाय करतात. ते डायरेक्ट त्यांच्या गोठ्यावर आले आणि त्यांना म्हटले का तुमच्याकडं कापण्याची गाय आहे आणि त्यांची बाचाबाची सुरू झाली. त्यांनी डायरेक्ट म्हणजे असं बोलायला नाही पाहिजे होतं, त्यांनी काहीतरी म्हणजे वेगळं त्यांना अपशब्द बोलले आणि हे पण दिलं का जर तुम्ही कॉम्प्रोमाइज जर करत असाल, मला 25 लाख रुपये जर देत असाल तर मी तुमची केस काही रंगवणार नाही आणि जर देत नसाल तर मी डायरेक्ट इथं फायरिंग वगैरे करत. काही रस्त्याने लोक जात होते त्यावेळेस पब्लिक जमा झाली, जमा होता होता त्यांनी फायरिंग वगैरे सांगितलं, धमक्या वगैरे दिल्या. मोहम्मद अमीन शेख यांना म्हणजे गचंडी दिली, व्यवसाय दूध व्यवसाय करू नये, जर्सी गायांचा व्यवसाय करू नये, तर आमच्या मुलांना, आमच्या जवानांना, आमच्या पुरुषांना काहीतरी गव्हर्नमेंटची सरकारी नोकरी द्या, आम्ही गाय धंदा सोडू, दूध धंदा पण सोडू, पण असं आमच्या लोकांवर अत्याचार करू नये हेच आमचं म्हणणं आहे. याबद्दल आम्ही सर्व गावाकडून ह्या त्यांनी जे केलं त्यांच्याकडे आम्ही निषेध करतो. हीच वेळ नव्हती सर, हे छोट्या छोट्या कारणावर खूप वेळा त्यांनी आमच्या गावाच्या लोकांना छळलं. जर्सी गायांचे टेम्पो सुद्धा धरले, तिथं सुद्धा त्यांची अडवणूक केली, पिळवणूक केली, भरपूर जेवढं खायचं तेवढं पण खाल्लं आणि तर खायला नाही भेटलं म्हणून त्यांनी केस रंगवली.
संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत प्रभारी अधिकारी श्री पी आय ओमासे यांना काल दिनांक 19 मे 2017 रोजी गोपनीय सूत्रांकडून दुपारी माहिती मिळाली की कुरण येथील शिवारामध्ये काही खाटे जनावर बांधून ठेवले आहेत आणि ते कत्तलीसाठी नेणार आहेत. त्याच्यावरून ते आणि त्यांची टीम त्या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्याकरता गेले असता तिथे कुरण गावातील 100 ते 150 लोकांचा जमाव जमला आणि त्यांना ती कायदेशीर कारवाई करण्यापासून त्यांनी थांबवलं आणि काही पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की आणि मारहाण केली. त्याच्यावरून आमचे पोलीस कॉन्स्टेबल श्री वरपे यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहरला CR number 116/17 353 riot section criminal law amendment act कलम 7 इत्यादी कलमांप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तर तपास स्वतः आम्ही करतो.
आणि त्यात सर आपले पी आय ओमासे साहेबांनी 25 लाख रुपये मागणी केली असा थेट आरोप होतोय.
काय असेल त्यांनी लेखी निवेदन त्यांच्याकडून घेतलेलं आहे, त्याची चौकशी केली जाईल.
आता
आता आम्ही काही संशयित इसम आहेत चौकशीसाठी बोलवलेले आहेत. प्रत्येकाचा त्याच्यात कशात कुणाचा काय रोल आहे त्याचं व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि त्यानुसार पुढची कारवाई करत आहोत.
आणि
गावातल्या नागरिकांचा असा आरोप आहे का सकाळी पहाटे 5ला नमाजला जाताना त्यांना धरपकड करण्यात आली.
असं काही नाही, आम्ही शोध घेतलेला आहे आणि जे संशयित मिळून आले त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे.
त्यात असाही आरोप होतो की ज्या सर्व गाय आहे तिथं त्या दुधाच्या गाय आणि त्यांचं त्या दूध डेअरीला 200 लिटर दूध चालू आहे असं त्यांचं
गुप्त गाय आहे.
तिथं बाहेर बांधलेल्या होत्या शेतामध्ये गाया आणि त्यानंतर त्यांनी पळवून नेल्या आणि नंतर त्या तिथं दिसून आल्या नाही.
नाही.
जर दुधाच्या गाया होत्या तर पळवून न्यायची काही गरज नव्हती.
मग अशा काही गाय आपल्याला मिळून आल्या का?
ठीक आहे, ते पळवून नेले त्यांनी, त्या मिळाल्या नाही. आम्ही त्यांचा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये, त्यांनी जमाव जमवून ते पळवून नेले
काही.
काही गोमांस वगैरे सापडले का?
फिर्यादीमध्ये तसं नाही, त्या ठिकाणी काही गोमांस वगैरे सापडलेलं नाही.
ऑस्कर न्यूजसाठी Rajendra Ambre नाना चौधरी, संगमनेर.